इथं टाकी भरायला लावली बरं का. आवाज येतो. तिकडली केले क्लिअरिटी चांगली मस्त वाटत होती. बॅक साईड काय मस्त वाटतं ना. आपण आत्ता दाखवलं तुम्ही, छान वाटत होतं ना ते. असंच करू दे. श्री स्वामी समर्थ सर्वांना शुभ सायंकाळ. Ashwini Somoshi या चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. बाहेर बसलो, अंधार वाटतोय ना आज. बाहेर बसलो जरा हवेला, मस्त नैसर्गिक हवा, नैसर्गिक हवा. बाहेर बसलो जरा, बाहेर गेलो फिरायला. फिरायला म्हणजे मी रोजच जात राहता ट्युशनला, तिकडेच जाऊन आलो आणि आमच्या जवळचा एरिया सुद्धा दाखवला. आमच्या शेजारी शेजारी भरपूर अशी दुकानं आहे, सर्व जवळजवळच आहे. मेडिकल वगैरे दुकानात येतो.
जैन
नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनल आहे, नक्की जाऊन.
आणि ज्यांच्या आणि त्यांच्या कोणच्या पुष्पांटीच्या अंकलच्या
नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi चॅनल कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात ते सांगा.
सगळे बाहेर बाहेर आहे आंटी बाहेर की.
आज बाहेर बसलो आहे. पुष्पपेची लाईक नाही लावली. पुष्पपेज नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi या चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा कॉमेंट्समध्ये. कुठून बघताय कॉमेंट्समध्ये सांगा. भरपूर जण आहे, कॉमेंट्स करा.
त्यांची नागपंचमी दाखव.
हो, दाखवा ना. काय आहे? चवळ्या बांधल्यावर.
काय काय?
हा बघा, स्वतःच्याच हाताने झोके घेताय, टेन्शन नाही झोका द्यायचं. खेळ
विनायक भाऊ.
विनायक भाऊ हाय.
कुठे राहता म्हणजे?
कर्नाटकहून बोलत आहे सध्या. तसे गाव आमचे तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. पुण्याचे आहोत आम्ही. आता सध्या कर्नाटकहून बोलत आहे. आपण कुठून आहात दादा? विनायक भाऊ, आपण कुठून आहात? मुलींना झोके खेळायची खूप इच्छा झाली म्हणून त्यांना बांधून दिल्या झोळ्या साड्यांच्या. स्वतःच्याच हाताने झोके घेता येत्या.
बघा.
पक्का. श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. झाला का सर्वांचा चहा? चहा झाला का?
अभी किधर गए हाँ?
विनायक भाऊ कुठून आहात?
अभी कहाँ गए थे?
वॉकिंग के लिए गए थे, वॉकिंग के लिए.
उधर आंटी के उधर और इधर मेडिकल के उधर
कुठून आहात विनायक भाऊ? भरपूर जण आहे. कुठनं बघताय कॉमेंट्स मध्ये सांगा.
ट्रेन पापा के दुकान में है ना.
खालचे लाईव्ह. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi या चॅनल कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. विनायक भाऊ, तुम्ही सांगितलं नाही कुठून आहे. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भरपूर जण आहे. मी कर्नाटकहून बोलत आहे. तुम्ही कुठून बघताय कॉमेंट्समध्ये सांगा. कॉमेंट्समध्ये सांगा कुठून बघताय तुम्ही. आज बाहेर बसले, बाहेर मस्त वातावरण आहे थंड.
आई, हे लागलं इथं.
त्यासाठी लागलं का? मग पाय पुढं कर की. मुलांचे झोके खेळणे चालू आहे. आमच्या अजय शिल्पा यांचं चॅनल आहे. त्यांनी एका व्हिडिओमध्ये टाकलेलं, त्यांचा मुलगा झोका खेळतोय. तेच बघून आमच्या मुलींनाही झोका खेळायची खूप हे झालंय, इच्छा झाली, मग बांधले त्यांना पण. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
माझ्या
Ashwini Somoshi channel comedy video असतात, नक्की जाऊन बघा.
झालं, असं नको खाऊ.
व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. कॉमेंट्समध्ये बघा कुठून बघताय.
काय झालं?
भरपूर लोक आहे, भरपूर लोक आहे, कॉमेंट्स करा.
काय?
मस्त.
मस्त बघितलं कसं झोका घेतात. स्वतःच्याच हाताने झोके घेतात त्या. त्यांना झोका.
राजू भाऊंना मगाशी व्हिडिओ कॉलिंग केला होता.
हा काय?
<clears throat> त्यांची आई आई बोलत होती.
हा. हा काय?
ताई आल्या तर यायचे ब्लॉग.
जे ब्लॉग. अश्विनी ताई नमस्कार. अश्विनी ताई नमस्कार.
जेवण झालं का म्हणतात.
आणि जेवण बनवलंय ताई. जेवण बनवून ठेवलंय, जेवलोय.
इकडं पहा आमच्या करामती पहा.
<laughs>
आमची पिल्ल पहा कशी खेळतात ते.
दीदी, गॅस में कुछ है क्या?
सोनू भाऊ हाय.
स्मेल आ रहा है.
राजश्री ताई हाय.
ताई हाय.
लाईक केलं, धन्यवाद.
धन्यवाद राजेश्री ताई.
अश्विनी ताई नमस्कार, शुभ सायंकाळ.
शुभ सायंकाळ सर्वांना. ताई, आता आज बाहेर बसून लाईव्ह घेतोय. आज रूम मध्ये नाहीये, बाहेर बसलोय. मुली पण झोके खेळताय.
राजश्री ताई म्हणतात मस्त झोका.
हो, बघा तुम्हाला पण बांधावं लागेल, थांबा जरा.
अश्विनी ताई म्हणतात मस्त चाललंय मुलींचं.
हो बघा, स्वतःच्याच हाताने झोका घेणं चाललंय. टेन्शन नाही त्यांना झोका द्यायला. नवीन
आमच्या आईच्या साड्यांचे झोके बांधलेले आहेत.
हो, नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नागपंचमी आली आमची.
अश्विनी ताई म्हणतात गरमी पण खूप आहे.
हो, गरमी पण खूप आहे आणि आम्हाला जास्त म्हणजे रूम मध्ये जरी असं जास्त वाटत नाही, कारण की आमच्या समोर असं खूप मोठं चिकूचं झाड आहे. असं बॅक कॅमेरा करा.
4, 30, 13, 3 0 परत आहे.
समोरच बघा, हे चिकूचं झाड खूप मोठं आहे आणि त्याची सावली एवढी दाट पडते ना, असं ऊन म्हणजे येतच नाही, पारा अंगणात ऊनच येत नाही.
फर्स्ट फॉर्म स्टार्ट करू आपण. 3 0 परत आहे फर्स्ट
राजश्री ताई म्हणतात मला पण आवडतं झोका खेळायला.
आणि परत 0 केलं नंतर
<laughs> या खेळायला मग.
राजश्री ताई तुमच्या आवडी आणि आमच्या आवडी सारख्याच आहेत नाही का?
आता भाऊंना म्हणू नका झोका बांधून द्या म्हणून.
थांबा थांबा, आता थोड्या दिवसांनी तुम्हाला पण झोका बांधायला लागणार आहे.
हो, पण तुमच्यासाठी म्हणू नका आता भाऊंना.
अश्विनी ताई म्हणतात आज काय बनवलं आहे जेवण स्पेशल?
स्पेशल काय नाही बनवलं अश्विनी ताई आज. चपाती आणि शेवग्याची भाजी, शेवग्याची शेंगाची भाजी, भात.
किती 17 13
राजश्री ताई, AJ vlog 93 अश्विनी ताई आहे, त्यांचे व्हिडिओ खूप छान आहे, त्यांच्या चॅनलला पण व्हिजिट
कोण म्हणणार?
हो
करा. आणि अश्विनी ताई, मिस्टर राजश्री आणि मिस्टर तुषार हे आमचे गाववाले आहेत, त्यांचं पण चॅनल खूप छान आहे, त्यांच्या पण चॅनलला व्हिजिट करा.
आणि फिनिश.
बाबू, ते लागेल, हे लागेल.
Let's go.
व्यवस्थित झोका तो.
हो नक्कीच नक्कीच म्हणतात ते.
हो नक्कीच, एकमेकांना सपोर्ट करा.
अश्विनी ताई पण म्हणतात हो नक्कीच, एकमेकांना सपोर्ट करा तरच आपल्याला पुढे जायला मदत होईल.
हो नक्की, हो चालतंय. हो
5, 26, 27, 28, 29,
लागेल ना तो बरोबर जमत.
सुरेखा कोरडे ताई काय म्हणतात, हाय ताई कशी आहेस?
0. Let's go.
मस्त आहे, मस्त आहे. तुम्ही कशा आहात? नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
Finish. Stop उद्या तू हाताने तुझ्या
ए तुम्ही किती
सावका सावका जरा. सुरेखा ताई कुठून आहात?
साऊंड नको जास्त.
कुठून आहात तुम्ही?
हाय ताई, कशी आहेस? छान आहे.
मस्त आहे, मस्त आहे. आपण कुठून आहात?
त्रिशा फॅमिली लोक म्हणतात रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
अश्विनी ताई, हे पण एक चॅनल आहे त्यांचं गाववाल्यांचं, त्रिशा फॅमिली लोक, यांच्या पण चॅनलला व्हिजिट करा.
त्रिशा फॅमिली म्हणून. त्यांच्यामध्ये त्यांचे स्वतःच्या आवाजामध्ये व्हिडिओ आहे.
स्वतःच्या आवाजातले व्हिडिओ आहेत सगळे.
इकडे नको घेऊ, इकडे नको, तिकडेच घे. बस बस तेवढं.
अश्विनी ताई म्हणतात तुमचं प्रॉपर गाव कोणतं आहे ताई? ताई आम्ही सध्या कर्नाटक मँगलोर इथं आहोत, पण आमचं प्रॉपर गाव आम्ही पुण्याचे आहोत, जुन्नर तालुका, शिवनेरी, श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचं जन्मस्थान शिवनेरी ऐकलंच असेल तुम्ही, त्याच्याजवळच आमचं गाव आहे.
हो हो. गाव जुन्नर आहे. शिवाजी गाव आहे.
धन्यवाद अश्विनी ताई वेळात वेळ काढून लाईव्हला आल्याबद्दल.
ताई,
त्रिशा फॅमिली लोक म्हणतात झाले का जेवण बनवून?
जेवण बनून झाले दादा, ताई, जेवण बनून झाले आणि फिरायला गेलो होतो, मुलींना फिरून आणलं.
आपले सुरेखा सुरेखा कोरडे ताई म्हणतात मुंबईवरून आहे. धन्यवाद ताई, श्री स्वामी समर्थ.
धन्यवाद ताई. असंच सपोर्ट करत राहा.
त्रिशा फॅमिली लोक म्हणतात आज लाईव्ह घेऊ 8:45 ला आपले. हो हो, नक्कीच नक्कीच येऊ 8:45 ला.
हो, चालते चालते, घ्या.
चालतंय चालतंय.
आम्ही पण येऊ.
त्रिशा फॅमिली लोक यांची पण लाईव्ह आहे 8:45 ला, त्यांच्या पण लाईव्हला सर्वांनी व्हिजिट करा.
हो नक्की ताई.
नक्की या सर्व.
ताई, तुमचा झाला का स्वयंपाक?
चालतंय चालतंय.
अश्विनी ताई, राजश्री ताई, स्वयंपाक झाला का तुमचा? सुरेखा ताई, स्वयंपाक झाला का तुमचा?
तुषार भाऊ, हे AJ vlog 93 Ashwini ताई आहे, त्यांचं चॅनल पण खूप छान आहे, त्यांच्या पण चॅनलला व्हिजिट करा.
व्हिजिट करा. हो. अश्विनी ताई.
अश्विनी ताई म्हणतात आमचं बनवायचं चालू आहे.
हो का, चालते चालते ताई, बनवा.
अश्विनी ताई, आपलं गाव कुठलं आहे अश्विनी ताई?
आम्हाला पण दाखव.
हा, दाखवते की. अश्विनी ताई, गाव कुठलं आहे तुमचं?
प्रेम राजपूत भाऊ नमस्कार. प्रेम भाऊ, याच्या अगोदर तुम्ही लाईव्हला आलेले, धन्यवाद.
धन्यवाद.
अश्विनी ताई म्हणतात सांगलीचे, धन्यवाद ताई.
सांगली, धन्यवाद ताई. सांगलीचे इथे कर्नाटकमध्ये आमच्या बरोबर पण एक फॅमिली होती सांगलीची.
बघा आमची त्रिशा फॅमिली लोक, तुषार भाऊ म्हणतात हो नक्कीच ताईला आम्ही व्हिजिट करू, नक्कीच सपोर्ट करू.
हो हो, नक्कीच. हो, नक्कीच नक्कीच.
एकमेकांना सपोर्ट करा तरच आपण पुढे जाऊ.
सपोर्ट करा.
आज काय बनवणार मग जेवण ताई?
हो.
तुमच्या ताईने जेवण बनवलंय.
बनवलंय, जेवण बनवलंय. आपल्या शेवग्याच्या शेंगाची भाजी बनवली, चपात्या बनवल्या, भात बनवल्या.
निलेश भाऊ म्हणतात हाय हाय निलेश भाऊ.
हाय हाय हाय, नमस्कार.
लाईव्हला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
चॅनल सबस्क्राईब करा.
जय भीम.
अश्विनीताई म्हणतात आज आपण सगळ्यांना सपोर्ट करू. अश्विनीताई, तुमची लाईव्ह किती वाजता असते?
अश्विनी ताईंची लाईव्हच नाही बघितलं मी.
अश्विनीताई, तुम्ही लाईव्ह घेतच नाही का?
नाही, लाईव्हच नाही, कारण की मी म्हणजे बघितलं नाही. मला इंजल शाही इंजल हा पूजा ताई त्या म्हणत होत्या, म्हणजे शीतल ताईंच्या लाईव्हवर त्यांचं बोलणं चालू होतं का तुमचं.
पूजाताई. अश्विनीताईंचं चॅनल मॉनिटाईज झालेलं आहे का?
हो, झालंय वाटतं. झालेलं ना ताई? म्हणजे त्या म्हणत होत्या, मला माहित नाही. पूजा ताई म्हणत होत्या.
हां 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 बरोबर. त्या म्हणतात मी लाईव्ह कधीच घेत नाही. ओके ओके, चालतंय ताई.
हो, आणि आम्ही पण.
तुम्ही लाईव्ह नाही घेतली तरी आम्ही तुमचे व्हिडिओ पाहून नक्कीच तुम्हाला सपोर्ट करू.
हो, आणि तुमचं मोनो झालेलं आहे वाटतं ताई चॅनेलला.
प्रेमभाऊ म्हणतात जेवण झालं का? नाही, अजून जेवायचं आहे. गाववाले म्हणतात आणि इकडे कधी येणार गावाला ताई दादा? 15 तारखेचं तिकीट आहे.
15 तारखेचं तिकीट आहे भाऊ.
15 तारखेचं तिकीट आहे कर्नाटक टू मुंबई.
मुंबई पनवेलला.
पनवेल.
पनवेल.
अश्विनी ताई म्हणतात प्रोसेसमध्ये आहे. हो का? धन्यवाद ताई.
हो, चालते चालते, धन्यवाद.
पुढच्या वाटचालीसाठी आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा.
खूप खूप शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
स्वामी चरणी आम्ही नक्की प्रार्थना करू तुमच्या पुढच्या वाटचाल.
आपले तुषार भाऊ काय म्हणतात, एजे लोक केली कॉमेंट तुमच्या चॅनलला. बघा, आमच्या गाववाल्यांनी लगेच तुमच्या चॅनलला कॉमेंट्स पण केली ताई.
हो. ताई, तुमचे व्हिडिओ बघत असते, खूप छान व्हिडिओ असतात तुमचे.
अश्विनी ताई, अश्विनी ताई, आमचे गाववाले लोक खूप छान असतात, म्हणूनच म्हणतात पुणे तिथे काय उणे.
नाही हो.
आम्हाला एखाद्याने जीव लावला ना तर आम्ही पण त्याला एवढा जीवापलीकडे जीव लावत असतो.
आम्ही कोणाच्या वाटेला जात नाही आणि कुणी आमच्या वाटेला गेलं तर आम्ही सोडत नाही असं.
सोडत नाही.
असं.
असे आम्ही पुणेकर आहोत.
हो.
चिरंजीव सागर निंबाळकर, श्री स्वामी समर्थ.
समर्थ.
आदरणीय मावशी व काका.
श्री स्वामी समर्थ.
तुषार भाऊ, तुषार भाऊ, हे सागर भाऊ निंबाळकर आहेत ना, ते आपले गाणगापूरला श्री गुरुदेव दत्त मंदिर आहेत, मंदिर आहे ना, तिथं ते सेवेकरी आहेत मंदिरामध्ये.
जुली. सेवेकरी आहे. आणि
धन्यवाद सागर भाऊ. श्री गुरुदेव दत्त.
दत्त.
अश्विनीताई म्हणतात मी पुण्यातच होते जॉबला आणि एज्युकेशन पण तिकडेच झाले. हो का ताई? धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.
मग तर तुम्हाला माहीतच असेल पुणे सिटी कशी आहे म्हणून.
बर.
सीतम जाधव भाऊ म्हणतात हाय. संदीप भाऊ म्हणतात श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. सागर भाऊ म्हणतात आदरणीय काका व मावशी एक विचारू का? नक्कीच नक्कीच सागर भाऊ, नक्कीच विचारा.
विचारा विचारा.
विचारा.
पुणेकरांना आपल्या अश्विनीताई हार्ट देतात ते. धन्यवाद, धन्यवाद अश्विनीताई.
धन्यवाद अश्विनीताई. अश्विनी जॉब करता का अश्विनीताई तुम्ही? हाऊस वाईफ आहे का?
त्रिशा फॅमिली लोक म्हणतात लाईक डन, धन्यवाद. संदीप भाऊ म्हणतात लाईक केलं, धन्यवाद सर्वांना, असा सपोर्ट करत राहा.
हा.
आपले गावाकडचे लोक असेच असतात. हो हो गाववाले, म्हणूनच मी ताईंना म्हटलं पुणे तेथे काय उणे.
हो हो
आता नाही करत जॉब. अश्विनी ताई म्हणतात आता नाही करत जॉब.
हो का? चालतंय चालतंय.
सीतम भाऊ काय म्हणतात, ताई तुमचं काम झालं का? हो हो ताईचं काम झालं, ताई निवांत बसले आता स्वयंपाक करून.
हो झाले. स्वयंपाक झाला, पूर्ण किचन क्लीन झाले आणि मुलींना पण फिरायला घेऊन गेलते.
संदीप भाऊ म्हणतात नमस्कार ताई, नमस्कार दाजी, नमस्कार नमस्कार.
नमस्कार.
प्रेम भाऊ नमस्कार.
नमस्कार. प्रेम भाऊ नमस्कार.
प्रेम राजपूत धन्यवाद सर्वांना लाईव्ह आल्याबद्दल. असा सपोर्ट करत राहा अश्विनी सोमोशी या कॉमेडी चॅनलला.
करत राहा.
चॅनलवरती जाऊन. अजय वेरुलकर श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ दादा.
श्री स्वामी समर्थ अजय भाऊ.
त्रिशा फॅमिली लोक काय म्हणतात, एजे व्लॉग यांचे व्हिडिओ छान दिसतंय, नंतर पाहिलं आम्ही हळूहळू टाइम भेटेल तर. नाही नाही, त्यांचे व्हिडिओ खूप छान आहेत.
हो, खूप छान आहे. सर्वच व्हिडिओ, मोठे व्हिडिओ जर आहे ना ते पण छान आहे.
अश्विनीताईंचे आणि शॉर्ट व्हिडिओ पण आणि लॉंग व्हिडिओ पण, दोन्ही व्हिडिओ खूप छान आहे.
व्हिडिओ छान आहे. हो, बघितले आम्ही.
आम्ही तर अश्विनीताईंना 2 दिवसच झाले आम्ही ओळखतोय, पण
नाही, याच्या आधी बघितलेले मी व्हिडिओ त्यांचे, सबस्क्राईब पण आधीच केलेलं होतं, पण असं हा हो, जास्त असं परिचयामध्ये 2 दिवसापासून आलेलं आणि काल यांच्या मोबाईलवरून सबस्क्राईब केलं, म्हणजे एक पहिलंच होतं.
अगोदरच केलेलं, पण म्हणजे परिचय 2 दिवसापासून झाला. आपले सागर भाऊ काय म्हणतात, तुम्ही व मिळून एकदा अक्कलकोट व गाणगापूर करू शकतो का की हात जोडून नम्र विनंती. सागर भाऊ <laughs> आम्हाला खूप इच्छा आहे आणि आमचं प्लॅनिंग पण झालेलं आहे जायचं, पण सागर भाऊ आत्ताच मी नाही सांगू शकत.
भाऊ <laughs> आम्हाला इच्छा खूप आहे. ते
जायचं तर आहे आम्हाला, पण आमचं जायचं जर ठरलं ना आम्ही नक्कीच तुम्हाला सांगू. अश्विनीताई म्हणतात thanks.
आम्हाला दाखवा आम्हाला दाखवा तर
दिलीप वर्णे म्हणतात कुठून बोलता आहेत?
दाखवा.
आम्ही सध्या कर्नाटक मँगलोरवरून बोलत आहोत. आम्ही पुण्याचे आहोत, जुन्नर तालुका. संदीप भाऊ म्हणतात जय मल्हार, जय मल्हार.
जय मल्हार.
त्रिशा फॅमिली लोक म्हणतात ताई आमच्या लाईव्हला या 8:45 वाजता. अश्विनी ताई त्रिशा फॅमिली लोक यांची लाईव्ह 8:45 वाजता आहे, नक्कीच त्यांच्या लाईव्हला या.
हो, नक्की या. दाखवलं दाखवलं बघ.
अश्विनी ताई म्हणतात काकामुळे सर्व मला माहीत होत आहेत, मी लाईव्ह कधी घेत नाही त्यामुळे जास्त कोण माहीत नाही.
हा, मी काय बघ.
हो हो ताई, लाईव्हला गेलं का आपले परिचय जास्त वाढतो.
हो हो.
पण तरी पण तुमचं कंटेंट म्हणजे व्हिडिओ खूप छान आहेत ताई.
छान हो.
सीतम भाऊ म्हणतात आज काय जेवण स्पेशल काय आहे? स्पेशल काही नाहीये.
काय नाही, चपाती, शेवग्याच्या शेंगाची भाजी आणि भात. स्पेशल असलं दाखवत राहते लाईव्ह.
त्रिशा फॅमिली लोक काय म्हणतात, किती दिवस आहे दादा ताई इकडे गावाकडे आपल्या? 25 दिवसाची सुट्टी आहे.
त्यांना 25 दिवस सुट्टी आहे फक्त.
25 दिवसाची. नक्की जॉईन करेल ताई, नक्की नक्की.
त्या दिवस सांगा मला.
हॅलो हॅलो, हाँ बोलो, क्या हुआ? हाँ हाँ,
ठीक आहे
जॉइंट फीलिंग का है. संगप्पा को आने के लिए बोला है ना. हेलो, हाँ, नहीं आएगा बोलता है.
ए बा, केस खाली
हाँ ओके ओके ओके. हाँ आप भी है ना? हाँ देखेगा, आदमी कम पड़ेगा तो मैं इधर लेगा. मेरे को 3 आदमी बस है. Okay okay. वाले म्हणतात अरे वा मस्त.
25 दिवस सुट्टी पुरत नाही मस्त काय.
25 दिवस सुट्टी पुरत नाही काय.
यायला 2 दिवस लागतात, जायला 2 दिवस, यायला 2 दिवस, 4 दिवस त्याच्यातच गेले. 21 दिवसाच्या सुट्टीमध्ये.
आता तुम्ही सांगा, आपल्या स्वतःच्या घरी भाऊ पनवेलला आहे, तिकडं त्यांच्या भावाच्या घरी, तिन्ही बहिणींच्या घरी, सासूरवाडीला कुठं कुठं फिरायचं, फिरणं होत नाही.
पहिल्यांदा उतरल्यानंतर पनवेलला.
आणि मग गावाला आपण गेलं का, कुणाकडं नाही गेलं का मग सगळे रुसतात, आमच्याकडे आले नाही म्हणून.
हो,
चला तर खूप मोठी लाईव्ह झालेली आहे. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा.
शेअर करा.
सागर भाऊ काय म्हणतात, असं मी सांगत नाही, असं समजा स्वामींची इच्छा आहे, तुमचे काहीतरी काम राहिले आहे ज्यामुळे देव बोलवत आहे, मी फक्त निमित्त आहे. करता धरता स्वामी समर्थ आहेत. आदरणीय काका व मावशी. सागर भाऊ जरा असं तुम्हाला
तुम्हाला वाटतंय सागर भाऊ, पण मला एक अनुभव सुद्धा आलेला आहे दत्तांचा. दत्त जयंतीच्याच दिवशी सुद्धा अनुभव आलेला आहे मला.
श्री
म्हणजे जसं दत्त महाराज मला घरी येऊन भेटले असं मला स्वप्न पडलेलं. आणि आता म्हणजे मला त्या दिवशी पूजा वगैरे करायची नव्हते आणि मला खूप इच्छा होते, मला तर इच्छा होती दत्तांची का म्हणजे दत्त जयंतीच्या दिवशी का पूजा आपल्या घरात पूजा झाली पाहिजे. पण काय म्हणजे मला प्रॉब्लेममुळे नाही झाली पूजा. आणि त्याच दिवशी दत्त जयंतीच्या त्याच दिवशी मला स्वप्न पडलेलं का एक महाराज आलेले, खूप म्हणजे असं नवनाथांचे जसे नवनाथ, नऊ नवनाथ आहे ना, त्याच्यातला एक म्हणजे सेम नवनाथांसारखाच त्याच्याजवळ असं आपल्या स्वामी समर्थांची मूर्ती, दत्तांची मूर्ती, एवढी मस्त मूर्ती होती. आणि ते नंतर इथंच म्हणजे आता सध्या तुम्ही बघत आहात, इथंच आले, मला आवाज दिला आणि मी विचारलं का हे काय घेणार आहे तुम्ही, तर ते मला म्हटले जे असेल ते घेईल म्हणून. मी म्हटलं तांदूळ घेतात का तुम्ही, तर म्हणले हो घेतो तांदूळ. आणि मी कुंकांचं म्हणजे हळदी कुंकाचं आणलं, हळदी कुंकू वाहिलं मी त्या फोटोला, दत्ताच्या फोटोला आणि त्या बाबांना सुद्धा लावलं. आणि नंतर मी म्हटलं मला तर म्हणजे स्वामींचं दर्शन नव्हतं घ्यायचं आणि मी खुशाल हळदी कुंकू ते लावलं, हळदी कुंकू लावत नाहीस महाराजांना असं म्हणजे मी म्हटलं. आणि सकाळीच मला मी यांना उठल्याबरोबर म्हटलं मला दत्त महाराजांचं दर्शन झालं स्वप्नात. आणि खरंच मला स्वतः मला म्हटलं तेव्हापासून माझी खूप इच्छा झाली गाणगापूरला जायची, पण आता योगीन तर नक्कीच येणार आम्ही.
सागर भाऊ, आम्हाला जर स्वामींनी बोलवलं असेल ना, आम्ही नक्कीच येऊ.
नक्कीच. हो हो.
सागर भाऊ, आता कुठं आहेत तुम्ही?
इच्छा तर खूप झालेली तेव्हापासून.
सागर भाऊ, आता कुठं आहेत तुम्ही? तुम्ही म्हणता ना घरी गेले, कुठं आहात तुम्ही? अश्विनीताई म्हणतात म्हणजे म्हणजे पण दर्शन झाले गाणगापूर अक्कलकोट. माझे पण दर्शन झाले गाणगापूर अक्कलकोट. अरे वा, खूप ताई छान.
छान छान ताई.
आमचं अक्कलकोट झालंय मागच्याच वर्षी, गाणगापूर राहिलेलं आहे.
अक्कलकोट झालेलं आहे, पण गाणगापूर राहिलेलं आहे आणि इच्छा खूप आहे आमची. सागर भाऊ.
सागर भाऊ म्हणतात तुम्ही सांगत आहे तर माझ्या अंगावर काटा येत आहे.
हो.
श्री गुरुदेव दत्त.
तुम्हालाच नाही, मला म्हणजे स्वप्नात ते पडलं ना, तर मला सुद्धा एवढं हे झालं, म्हटलं आपल्याला पूजा करायची नव्हती, स्वामी साक्षात दर्शन देऊन गेले आपल्याला असं तो माणूस सुद्धा एकदम असा याच्यासारखा.
सागर भाऊ, पहा, स्वामींची जर इच्छा असेल ना, नक्कीच आम्ही तुम्हाला घेऊन जाऊ, नक्कीच आपण दर्शन करून येऊ. पण प्लीज आत्ताच नाही सांगत. कसं आहे माहिती आहे का, स्वामींची जोपर्यंत इच्छा नाही ना तोपर्यंत आपण काही नाही करू शकत.
हो बरोबर आहे सागर भाऊ.
स्वामींनी जर बोलवलं ना, नक्कीच आम्ही तुम्हाला घेऊन जाऊ आणि तुम्हाला घेऊन जाण्यात नक्कीच आम्हाला आनंद येईल.
हो हो.
सागर भाऊ म्हणतात सोलापूरमध्ये आहे. धन्यवाद धन्यवाद. तुम्हाला मग जवळच आहे.
हो हो.
नक्कीच आम्ही आलो ना, नक्कीच तुम्हाला कॉन्टॅक्ट करू भाऊ, सागर भाऊ. आपले नितेश परब ताई आलेले आहे. नमस्कार ताई भाऊ.
नमस्कार ताई, नमस्कार.
नमस्कार नमस्कार. अश्विनी ताई म्हणतात आम्हाला जवळ आहे अक्कलकोट. हो का ताई?
हो.
श्री स्वामी समर्थ.
कोणाला? अच्छा, अश्विनी ताईंना का?
अश्विनी ताईंना.
हा, तर सोलापूर.
अश्विनी ताई, किती किलोमीटर आहे तुमच्यापासून अश्विनी ताई?
आम्ही अक्कलकोटला गेल्यानंतर मग तुमच्याकडे यायला होईना आम्हाला. <laughs>
हो, हो. आणि सागर भाऊ, मी जे युट्यूब चॅनल चालू केलं ना, ते पण स्वामींच्या चॅनल.
आज आपल्याला सगळे स्वामी भक्त येत आहेत. नितेश परब ताई पण म्हणतात आम्ही जाऊन आलो अक्कलकोटला सोलापूरमध्ये. अरे वा, त्याच्यामुळं सगळ्यांवरच स्वामी समर्थन महाराजांचा आशीर्वाद आहे.
हो.
म्हणूनच स्वामी म्हणतात भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे.
मी तुझ्या पाठीशी आहे. हो, हो, बरोबर आहे. हे झोपलीत काय बाळा?
खूप छान वाटलं आजच्या लाईव्हला. आमचं गाव आहे सोलापूर. हो का? आणि मग तुम्ही कोकण कसं काय सांगता?
हो, मग ते जॉबसाठी असं नाही तर.
हा, त्रिशा फॅमिली आमचे गाववाले म्हणतात हो हो, आम्ही पण स्वामी भक्त आहे आणि आम्हाला पण अनुभव पण खूप आहे.
हो, हो.
तेव्हाच मी सांगितलं आज सगळे लाईव्हला स्वामी भक्त आलेले आहेत.
आणि नाही त्यासाठीच तुम्हाला काल पण सांगितलं होतं दादा ताई, का हे आपले सागर भाऊ आहे ते दत्त मंदिरामध्ये पूजे
सागर भाऊ म्हणतात संध्याकाळी परत जेवण केल्यावर लाईव्ह घेणार आहे का? हो हो.
हो, घेणार घेणार. आज थोडी 10च्या आधीच घेईन, कारण ते जायच्या आधी ते नसल्यानंतर रात्रीचे जास्त
जे मला आज डे करून आलोय, दिवस पाळी करून आलोय, परत मला रात्री नाईटला जायचंय.
नाईटला जायचे त्यांना. तेव्हा मी 10च्या नंतर नाही घेणार, 10च्या आधीच घेईन घेतली तर.
अश्विनीताई म्हणतात आम्ही जातवरून गेलेलो, ते म्हणजे ते माझे माहेर आहे, तिथून 3 तास लागतात. हो का?
हो, धन्यवाद ताई.
धन्यवाद ताई. त्या यांचं आहे. हो हो हो, आपले नितेश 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 भाऊंचं आहे बरोबर.
आणि जायचं असलं तर पूर्ण युट्यूब फॅमिलीला सांगू.
अश्विनीताई म्हणतात मी बाळू मामा भक्त आणि स्वामी भक्त दोन्ही पण आहे. धन्यवाद ताई.
हो, धन्यवाद ताई.
आम्ही पण आम्ही पण
हो, मी बघितला तुमचा व्हिडिओ बघितला बाळूमामाचे तुम्ही
बाळूमामाचे आम्ही हिने मला तुमचा व्हिडिओ काल रात्रीच पाहिला आम्ही. तुम्ही जे म्हणजे व्हिडिओमध्ये जे बोलताना खूप छान असं,
हो, बाळूमामाचं सांगतात.
हा खूप छान असं सांगतात. धन्यवाद ताई. चला, आपल्याला सगळे स्वामी भक्त भेटले, खूप छान, खूप आनंद वाटला.
श्री स्वामी समर्थ सर्वांना पुन्हा एकदा.
सुषमा ताई म्हणतात कोकण यांचं गाव आहे. हो हो, आपल्या नितेश परब यांचं पण चॅनल आहे. त्यांचं 2-3 दिवसापूर्वी चॅनल मॉनिटाईज झालेलं आहे. यांच्या पण चॅनलला सर्वांनी व्हिजिट करा.
व्हिजिट करा. हो, त्यांचे पण व्हिडिओ छान असतात.
त्रिशा फॅमिली लोक म्हणतात thank you, subscriber केलं ताई. कुणाला सबस्क्राईब केलं?
अश्विनी ताईंना केला असेल.
अश्विनी ताईंना का? Okay okay.
Ashwini ताई नवीन आली.
अश्विनी ताई, आमच्या गाववाल्यांनी तुम्हाला सबस्क्राईब केलं. तसंच आपल्या अश्विनी ताईंचं पण चॅनल आहे, त्यांच्या पण चॅनलला सर्वांनी विजिट करा.
व्हिजिट करा.
त्रिशा फॅमिली लोक म्हणतात कॉंग्रॅच्युलेशन दादा. कशासाठी?
ते त्यांना म्हणत असेल.
हा, आपले नितेश परब दादा यांचे चॅनल मॉनिटाईज झालं, त्याच्यासाठी ताई तुम्हाला कॉंग्रॅच्युलेशन करतात आमचे गाववाले.
पराग. हा.
आमची लाईव्ह पाहतो किती आम्ही 15-20 मिनिटाची, 15-15 मिनिटाची लाईव्ह घेत असतो. आमची अर्धा तासाची लाईव्ह झाली तुमच्या संग बोलता बोलता.
बाबू झोपला. झोका घेता घेता झोपून गेल्या पुरी.
मुली मुली पण बघा झोका खेळता खेळता झोपी गेल्या. धन्यवाद तर सर्वांना, असा सपोर्ट करत राहा मित्रांनो. धन्यवाद तुषार भाऊ.
तू बघितली का दीदी झोपली.
उठव उठव तिला जेवायला.
हा दीदी आता जेवायचं, मुलीला पण जेवायला देते.
चला तर मग सर्वांना बाय, शुभ सायंकाळ.
जेवायला दिलं होतं त्यांना, पण त्यांना आमच्या संग जेवायचंय.
स्वस्थ राहा, मस्त राहा आणि मेन म्हणजे खात राहा.
मस्त.
काळजी घ्या स्वतःची. हो, आमच्या पण लाईव्हला या ताई सर्व. नक्कीच नक्कीच.
जेवायचं जेवायचं. चला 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 चला.
8:45ला त्रिशा फॅमिली लोक यांची लाईव्ह आहे. त्यांच्या चॅनलला सर्वांनी विजिट करा, त्यांच्या लाईव्हला या आणि नक्कीच भेटूया त्यांच्या लाईव्हला.
बापू. उठा उठा उठा. मी खेळून बघू का?
बाय सर्वांना. आमच्या पण या. हो हो, नितेश परब ताईंची पण लाईव्ह असते. ए तुटल. त्यांच्या पण चॅनलला सर्वांनी विजिट करा.
आणि जामनीच बांधलेली नाही.
ओके, धन्यवाद. हो नक्की दादा, नक्की नक्की नक्की. बाय तर मग सर्वांना बाय. श्री स्वामी समर्थ.
चला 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 चला, जेवायला देतो.
जय शिवराय.
चला.
मुलींना भूक लागली, पा झोका खेळत होत्या.
ते घालायचे का धुवायचे कपडे आता?
चला तर मग बाय सर्वांना. श्री स्वामी समर्थ. घ्या काळजी. लाईक डन केलं, धन्यवाद सुषमाताई.
चला. काय?